नमस्कार, आपण पाहत आहात Global Maharastra 24 news. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. वय अवघं ८, पण जिद्द अफाट! ओम भंगाळेने 17 किमी सागरी अंतर पोहत पार केले. ओम कुणाल भंगाळे हा डोंबिवली येथील ओमकार इंटरनॅशनल शाळेत इयत्ता तिसरीत शिक्षण घेत आहे. लहानपणापासूनच त्याला पोहण्याची विशेष आवड असून ही आवड जोपासण्यासाठी त्याने डोंबिवलीतील यश जिमखाना येथे प्रशिक्षक विलास माने यांच्या मार्गदर्शनाखाली जलतरण प्रशिक्षण सुरू केलं. स्विमिंग पूलमध्ये सराव करत असतानाच ओमच्या मनात समुद्रात पोहण्याची तीव्र इच्छा निर्माण झाली. विशेष म्हणजे यापूर्वी तो कधीही समुद्राजवळ गेला नव्हता. केवळ स्विमिंग पूलमध्येच त्याचा सराव झाला होता. तरीही तो आई वडील व आजोबांना सतत म्हणत असे, “मलाही समुद्रात पोहायचंय.” हेच त्याचं स्वप्न बनलं. कुटुंबात यापूर्वी कोणालाही असा अनुभव नसतानाही ओमच्या आई-वडिलांनी त्याचं स्वप्न पूर्ण करण्याचा निर्धार केला. ओमने समुद्रात 3 सराव सत्रे पूर्ण केली. त्यानंतर संतोष पाटील सरांनी स्विमिंग पूलमधील सरावाचा कालावधी वाढवण्याचा सल्ला दिला. प्रशिक्षक विलास माने व रवी नवले यांनी दररोज 3 ते 4 तास कठोर सराव करून घेतला. 8 जानेवारी रोजी पहाटे 4 वाजून 23 मिनिटांनी अटल सेतूपासून गेटवे ऑफ इंडियापर्यंत 17 किमी अंतर पोहण्याचा उपक्रम निश्चित करण्यात आला. अरबी समुद्रात अटल सेतू परिसरात समुद्रदेवतेची पूजा करून ओमच्या शरीरावर ग्रीस लावण्यात आलं. महाराष्ट्र राज्य हौशी जलतरण संघटनेचे निरीक्षक सुनील मयेकर यांच्या देखरेखीखाली ओमने समुद्रात झेप घेतली. त्यावेळी वातावरण अत्यंत थंड होतं. अंधार, थंड वारा, मोठ्या जहाजांच्या लाटा आणि समुद्रातील तेलकट पाण्यामुळे होणारी अस्वस्थता अशा प्रतिकूल परिस्थितीशी झुंज देत ओमने आपली पोहण्याची गती कायम ठेवली. पाण्यावर असलेल्या तेलाच्या थरामुळे त्याला उलटीसारखे होत असतानाही त्याने हार मानली नाही. अखेर 2 तास 33 मिनिटांत ओमने अटल सेतूपासून गेटवे ऑफ इंडियापर्यंतचे 17 किमीचे सागरी अंतर यशस्वीरित्या पूर्ण केले. गेटवेवर पोहोचताच उपस्थित नागरिक, प्रशिक्षक विलास माने, संतोष पाटील, पिराजी सर तसेच नातेवाईकांनी त्याचे जल्लोषात स्वागत केले. ओमच्या जिद्दीला आणि चिकाटीला व मेहनतीला सर्वत्र सलाम केला जातोय. दरम्यान ओमचे पुढील लक्ष्य आणखी मोठे असून धरमतर अलिबाग ते गेटवे ऑफ इंडिया तब्बल 36 किमीचे सागरी अंतर पोहत पार करण्याचा त्याचा संकल्प आहे. Bureau report, Global Maharashtra 24 news, Dombivli. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharastra 24 news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra 24 news. धन्यवाद.